नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, जर तुमच्याही पिकाचे नुकसान वन्य प्राण्यामुळे झाले असेल तर तुमच्या पिकाची भरपाई म्हणून तुम्हाला आर्थिक मदत मिळेल. एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे पंचनाम्यामध्ये बागायती पिकांचे जर तेहतीस टक्के किंवा त्यापेक्षा अधिक नुकसान झाले तर एका हेक्टरासाठी सोळा हजार रुपये नुकसान भरपाई मिळेल. दोन हेक्टरचे नुकसान झाले असेल तर छत्तीस हजार आणि तीन हेक्टरचे नुकसान झाले असेल तर एकावन्न हजार रुपयांची भरपाई तुम्हाला मिळेल. बांधवांनो, जर तुम्हाला नुकसान भरपाईचा ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर खालील संपर्कावर संपर्क साधा. धन्यवाद.